आपले व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी लागत असेल ती म्हणजे स्वतःवरचा आत्मविश्वास. या एका कौशल्यामध्ये इतकी ताकद आहे की जर तुमचा स्वतःवरचा विश्वास दृढ असेल तर अनेक कौशल्य आत्मसात करणे सहज सोपे होते. स्वतःवर दाखवलेला आत्मविश्वास अशक्य गोष्टी शक्य करून दाखवू शकतो, तर स्वतःवर दाखवलेला अविश्वास सहज आणि सोप्या गोष्टीसुद्धा कठीण बनवू शकतो. त्यामुळे स्वतःवरील आत्मविश्वास वाढवणे फार महत्त्वाचे आहे. तो वाढवण्यासाठी नक्की काय केले पाहिजे हे आपण 15 मुद्द्याच्या आधारे बघू. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओला केलेलं एक लाईक आणि सबस्क्राईब मला अजून व्हिडिओ करण्यासाठी आत्मविश्वास देईल आणि नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा मिळेल. नंबर 1, दुसऱ्याला खुश करण्यासाठी स्वतःचं राहणीमान बदलू नका. आपण जे आहोत ते आहोत. उगाच दुसऱ्याला प्रभावित करण्यासाठी किंवा खुश करण्यासाठी आपण कोणीतरी दुसरे असल्यासारखे वागू नका. जर आपण जसे आहोत तसे इतरांनी आपल्याला स्वीकारावं असं तुम्हाला वाटत असेल तर पहिलं तुम्ही स्वतःला जसे आहात तसं स्वीकारलं पाहिजे. कारण आपण प्रत्येक वेळी मुखवटा घालून फिरू शकत नाही. कधी ना कधी हा मुखवटा गळून पडतोच. आपण जसे आहोत तसे कदाचित सर्वांना आवडणार नाही किंवा आपल्या मुखवट्याप्रमाणे त्याला प्रशंसा मिळणार नाही. पण आपल्याला हे विसरून चालणार नाही की प्रत्येकाची आवडनिवड वेगवेगळी असते आणि आपण प्रत्येकाला खुश करू शकत नाही. एखाद्याला प्रभावित करण्यासाठी आपण जे नाही ते दाखवण्याच्या प्रयत्नात आपण आपलाच आनंद नष्ट करत असतो. त्यापेक्षा आपण जसे आहोत तसे सर्वांसमोर आलो तर आनंदाबरोबरच आपला स्वतःवरचा आत्मविश्वास देखील वाढतो. नंबर 2, आपला आत्मविश्वास वाढण्यास मदत करतील अशा व्यक्तींच्या सहवासात राहा. आपण जशा लोकांच्या सानिध्यात राहतो त्याप्रमाणे आपले व्यक्तिमत्व बनत असते. इतर लोक ज्यांचा आदर करतात अशा लोकांच्या सहवासात राहिलात तर तुम्ही आपोआपच इतरांच्या आदरास पात्र ठराल. जर तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व सुधारायचे असेल तर अत्यंत हुशारीने आपण कशा माणसांसोबत वेळ घालवावा हे आपल्याला ठरवावं लागेल. असे केल्याने तुमच्या सवयी तर सुधारतीलच, पण आत्मविश्वास देखील वाढेल. नंबर 3, आत्मविश्वास वाढवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नकारात्मक विचार नकारात्मकता वाढवतात. नकारात्मक विचार असे आहेत जे आपण ज्याच्याबद्दल नकारात्मक आहोत त्याला कमी आणि आपल्याला जास्त हानिकारक ठरतात. त्यामुळे दुसऱ्याबद्दल आणि स्वतःबद्दल नकारात्मक विचारांना आपल्या मनात थारा कधीच देऊ नका. त्यापेक्षा विचारांमध्ये सकारात्मकता आणून वाईटाला चांगल्या गोष्टींमध्ये, दुःखाला सुखामध्ये बदला. नंबर 4, दुसऱ्यांसाठी जगा. त्यांच्या आनंदात आनंदी राहा.
निस्वार्थ भावना आपल्यामध्ये आनंद आणि आत्मविश्वास वाढवते. स्वार्थीपणा आपल्यातील माणुसकीला जगायला वाव देत नाही. आपल्यामुळे एखाद्याच्या आयुष्यात झालेला चांगला बदल किंवा आलेला आनंद आपल्याला आत्मविश्वास आणि आपल्या कामाप्रती समाधान देऊन जातो. एखाद्याचे आयुष्य आपण योग्य मार्गाला वळवू शकलो या गोष्टीमुळे आपल्या स्वतःवरच्या आत्मविश्वासाला बळ मिळते. नंबर 5, आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी वेळेची मदत घ्या. वेळ वाया घालवू नका. दुसरी कोणतीही व्यक्ती तुम्हाला कमी समजू शकत नाही जर तुम्ही स्वतःवर खूप मेहनत घेत असाल आणि स्वतःला कमी समजत नसाल. तुम्ही जे काम करताय त्यामुळे तुमच्या जगण्याला अर्थ आहे असे तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही समाधानी होऊ शकता. जर तुम्ही वेळ वाया न घालवता तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींवर तुमचा वेळ आणि कष्ट खर्च करत असाल तर तुम्हाला पश्चाताप होणार नाही. जर तुमच्या वेळेला आणि जगण्याला अर्थ यावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला चांगले काम केले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला समाधान वाटेल. मग त्यासाठी कितीही प्रयत्न करावे लागले तरी ते करा. लक्षात ठेवा, चांगले काम आत्मविश्वास देतो आणि आळस पश्चाताप देतो. नंबर 6, स्वतःची दया करणे आणि स्वतःची माफी मागणे थांबवा. आपल्याकडून चूक होईल म्हणून काम न करण्याची कारणं देणे चुका करण्यापेक्षा अधिक वाईट आहे. स्वतःच्या कामासाठी, चुकांसाठी स्वतः जबाबदारी घ्या. काम न करण्यासाठी कारणं देऊ नका. दुसऱ्याकडून सहानुभूतीची अपेक्षा ठेवू नका. आपण स्वतःला घालून दिलेल्या चौकटीच्या बाहेर पडून जेव्हा तुम्ही काहीतरी कराल तेव्हा तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास वाढेल. नंबर 7, नकार द्यायला शिका. तुम्हाला जे सांगितले ते सर्व करण्यासाठी तुम्ही बांधील नाही आहात हे लक्षात घ्या. खास करून अशा गोष्टी ज्यामुळे तुमचा स्वाभिमान दुखावला जाईल किंवा दुसऱ्याला त्याचा त्रास होईल. कधीकधी एखाद्या गोष्टीला नकार देणे ती गोष्ट निमूटपणे करण्यापेक्षा योग्य असते. त्यामुळे लक्षपूर्वक आपली कामे करा आणि मनाविरुद्ध होत असेल तर नकार द्यायला शिका. नंबर 8, जिथे बोलायची गरज असेल आणि आपल्या बोलण्याने एखाद्याची मदत होणार असेल तर तिथेच बोला. जिथे गरज नाही किंवा आपल्या बोलण्याने काहीच फरक पडणार नाही तिथे शांत राहिलेले कधीही चांगले. असं म्हणतात, बोलणं चांदीप्रमाणे असेल तर शांत राहणे सोन्याप्रमाणे आहे. योग्य ठिकाणी आणि योग्य ते बोलणे हुशारीचे लक्षण आहे. जर तुम्हाला तुमचे बोलणे काहीतरी बदल घडवून आणणारे किंवा स्वतःचा आत्मविश्वास वाढवणारे वाटत नसेल तर शांत राहा. नंबर 9, जे काम करणे गैरसोयीचे वाटत असेल किंवा भीती वाटत असेल तर ते काम आवर्जून करा. यश आणि तुमच्यामध्ये नेहमी भीती उभी असते. अशावेळी थोडीशी हिंमत दाखवून एखादी गोष्ट करून पहा, कारण अनुभव अपयशापेक्षा कधीही महत्त्वाचा असतो. जितके जास्त तुम्ही अशी कामं कराल ज्याची तुम्हाला भीती वाटते, तितकी तुमची भीती कमी होईल आणि अशा गोष्टींना सहज हाताळण्याची क्षमता वाढेल आणि स्वतःवरचा आत्मविश्वास देखील वाढेल. नंबर 10. आत्मविश्वास वाढवण्यासाठी वाचा आणि आपले ज्ञान वाढवा. माणसाची खरी संपत्ती त्याच्याजवळ असलेलं ज्ञान आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी नेहमी उत्सुक राहा. तुम्ही एखाद्याला तुमचा मुद्दा तेव्हाच पटवू शकता जेव्हा तुमच्याजवळ ज्ञान आणि अनुभव असेल. जर तुम्हाला स्वतःचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर जास्तीत जास्त ज्ञान आणि अनुभव असणे फार महत्त्वाचे आहे. नंबर 11. व्यायाम करा आणि शरीराची काळजी घ्या. निरोगी मनासाठी निरोगी शरीर गरजेचे असते. तुमचा जर तुमच्या शरीरावर विश्वास नसेल तर तुम्ही इतरांमध्ये स्वतःवर आत्मविश्वास दाखवू शकत नाही. योग्य शरीरयष्टी आत्मविश्वास वाढवते. त्यामुळे व्यायाम करा आणि आपल्या शरीराची काळजी घ्या. व्यायाम केल्याने शरीरयष्टी सुधारते आणि त्यामुळे स्वतःवरचा आत्मविश्वास वाढतो. नंबर 12. आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःचा आदर करा. एकांतात सुद्धा स्वतःला अशी वागणूक द्या जशी तुम्हाला इतरांनी द्यायला आवडेल. स्वतःचा आदर करा. खरा आत्मविश्वास तेव्हा येतो जेव्हा तुम्ही स्वतःसमोरच आत्मविश्वासाने उभे असाल. इतरांकडून आदराची अपेक्षा करण्यापूर्वी स्वतःला स्वतः आदर द्या. अयोग्य आणि वाईट गोष्टी करून आपला आदर घालवू नका. स्वतः स्वतःच्या नजरेतून उतरले जाऊ असे कोणतेही काम करू नका. इतरांकडून विश्वास आणि आदर हवा असेल तर प्रथम स्वतःवर विश्वास दाखवा आणि स्वतःचा आदर करा. नंबर 13. स्वतःचे परीक्षण करा. प्रथम एखाद्या व्यक्तीने आपला विचार बदलणे आवश्यक आहे, नंतर त्याचे बाह्य व्यक्तिमत्व. म्हणून आत्मविश्वास वाढवण्याचे ध्येय ठेवणे फार महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, 5 वर्षानंतर आपण स्वतःला कुठे पाहू इच्छितो याचा विचार करा. स्वतःला शिक्षक, डॉक्टर, वकील किंवा जे काही व्हायचे आहे ते म्हणून स्वतःची कल्पना करा. असे केल्याने तुम्हाला बरं वाटेल. तुमच्या आयुष्याचा मार्ग निश्चित होऊन त्या दिशेने वाटचाल करायला मदत होईल. नंबर 14. स्वतःला प्रश्न विचारा. आपण काय करावे किंवा आपल्याला काय करायचे आहे हे आपल्या स्वतःपेक्षा कोणालाही चांगले माहीत नसते. बरेच लोक अथक परिश्रम करतात, त्यामुळे आत्मविश्वास देखील कमी होतो. म्हणून आपण जे कार्य करण्यास योग्य आहात की नाही हा प्रश्न आपल्या स्वतःला विचारा. नंबर 15.
आनंद ही यशाची गुरुकिल्ली. जेव्हा एखादी व्यक्ती आतून आनंदी असते तेव्हाच आत्मविश्वास वाढू शकतो. कधीकधी सर्व सोयीसुविधा असूनही ते आवडत नाही. याचे कारण आत्मविश्वासाचा अभाव आहे. अशा परिस्थितीत स्वतःला आराम द्या, निसर्गाबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवा आणि आतून चांगले वाटेल असे सर्व काही करा. यामुळे तुमची विचारसरणी सकारात्मक होईल. या व्यतिरिक्त इतरांना निस्वार्थपणे मदत करण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांच्याबद्दल चांगले विचार करा. असे केल्याने तुम्हाला आनंद होईल. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या घंटीला प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.